पुण्यातील शिवाजीनगर परिसरात शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग या नावानं एकोणीसशे साठ सालापासून वसतिगृह सुरू आहे. मात्र विश्वस्त मंडळानं धर्मादाय आयुक्त आणि महाराष्ट्र शासनाला चुकीची माहिती सादर करून वसतिगृहाची तीन एकर जागा बेकायदेशीररित्या विकली आहे. या प्रकरणात दोषी असणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सकल जैन समाजाच्या वतीनं देशभर आंदोलन होणार आहे. त्याबद्दलची माहिती लक्ष्मीसेन भट्टारक स्वामी यांनी Kolhapur आत पत्रकार परिषदेत दिली. पुण्यातील शिवाजीनगरमधील मॉडेल कॉलनी परिसरात शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग या नावानं एकोणीसशे साठ साली विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुरू करण्यात आलं. पण वसतिगृहाची इमारत जीर्ण आणि मोडकळीस आल्याचं कारण दाखवून विश्वस्त मंडळानं संस्थेची तीन एकर जागा विक्री करण्यासाठी धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडे परवानगी मागितली. त्यानंतर कसलीही शहानिशा न करता धर्मादाय आयुक्तांनी ती विक्री करण्याला परवानगी दिली. वास्तविक संस्थेच्या घटनेनुसार विश्वस्त मंडळाला अशा पद्धतीनं जागा विक्री करण्याचा कोणताही अधिकार नाही. संस्थेला आर्थिक अडचण असल्यास समाजाकडे दान मागून रक्कम उभी करावी असे पर्याय आहेत. पण विश्वस्त मंडळानं व्यक्तिगत फायद्यासाठी संस्थेची जमीन विक्री करण्याचा पर्याय निवडला. तीनशे अकरा कोटी रुपयांना ही जागा विकली असून आठ ऑक्टोबर रोजी पुण्यातील गोखले बिल्डर यांच्याशी खरेदीपत्र करण्यात आलं. त्याच दिवशी बुलढाणा अर्बन बँक आणि बिरेश्वर पतसंस्था यांच्याकडून त्या बिल्डरनं सत्तर कोटी रुपये कर्ज उचलून संपूर्ण जागा गहाण ठेवली. वास्तविक याच जागेवर पासष्ट वर्ष जुन्या भगवान महावीर दिगंबर जैन मंदिराचाही समावेश आहे. या प्रकारामुळे देशातील सर्व जैन बांधव संतप्त झाले असून हा जैन धर्मावर घाला असल्याचा आरोप Kolhapur आतील लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य यांनी पत्रकार परिषदेत केला. कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता राजकीय दबाव तंत्राचा वापर करून जागा विक्रीसाठी शासकीय परवाने मिळवण्यात आले. या प्रकरणात दोषी असणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी Kolhapur आतील सकल जैन समाजानं केली आहे. त्यासाठी संपूर्ण देशभर जैन बांधव आंदोलन करणार आहेत असं जैन सभेचे अध्यक्ष संजय शेट्टे यांनी सांगितलं. या आंदोलनाचा एक भाग म्हणून सत्तावीस ऑक्टोबर रोजी देशभरातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना एकाच वेळी निवेदन देण्यात येईल. त्यानंतर आंदोलनाची तीव्रता वाढवली जाईल असा इशारा सकल जैन समाजानं दिलाय. पत्रकार परिषदेला सुरेश रोटे, विजयकुमार शेट्टी, सूर्यकांत पाटील उपस्थित होते.